अज्ञात वाहन चालकाने धडक दिल्याने विरार नारिंगी येथील पन्नास वर्षीय दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि सर्वप्रथम आपल्या मोबाईलवर बातमीची नोटिफिकेशन मिळवा, कारण वसई विरार पालघर परिसरातील ताज्या घडामोडी व माहिती आम्ही आपणास या चॅनलवरती देत असतो. बातमी आहे पालघरमधून. पालघर माहीम रोडवरील या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार पालघर शहराच्या बायपास रोडवरून शुक्रवारी संध्याकाळी साडेचार वाजताच्या सुमारास महेश रामचंद्र पाटील वय पन्नास राहणार नारंगी विरार यांच्या दुचाकीला एका वाहनाने जोरदार धडक दिल्याने ते बायपास मार्गेच्या दुभाजकाला धडकले. या अपघातात जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. जोरदार धडक लागल्याने त्यांची दुचाकी काही अंतरावर झाडाझुडपात फेकली गेली असल्याचे दिसून आले. पालघरमधून दुचाकीने विरारला येताना पालघर शहराच्या बाहेरील भागातून माहीमकडे जात असताना टेंभोडेकडे जाणाऱ्या मार्गाच्या काही अंतर पुढे हा अपघात घडला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातातील मृतदेह ताब्यात घेतला व पुढील कार्यवाही सुरू केली. या प्रकरणी पालघर पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. हा अपघात स्वतः रस्त्यावरून घसरून झाला आहे की या रस्त्यावर जाणाऱ्या मोकाट जनावरांच्या धडकेमुळे झाला याविषयी प्रथम तपास सुरू केला. दरम्यान या दुचाकी स्वाराला एका चारचाकी वाहनाने धडक दिल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर या भागातील C C T V footage तपासले जात आहेत. दरम्यान या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.